या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरातील ऐतिहासिक श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस या संस्थेवर गंभीर आरोप झाले आहेत. नोकर भरतीतील भ्रष्टाचार, आर्थिक अनियमितता आणि चेअरमॅन के. जी. पाटील यांच्या एकादिलशाही कारभाराविरोधात लोककल्याण फाउंडेशनसह अनेक कार्यकर्त्यांनी आवाज उठवला. आज संस्थेच्या प्रवेशद्वारावर घोषणाबाजीसह आंदोलन करण्यात आलं. राज्यभर लौकिक प्राप्त असलेले श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस हे केवळ वसतिगृह नाही, तर विद्यार्थ्यांना घडवणारी ऐतिहासिक चळवळ मानली जाते. मात्र गेल्या काही दिवसांपासून या संस्थेच्या कारभारावर एक गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. लोककल्याण फाउंडेशनच्या माध्यमातून सुहास साळोखे, कॉम्रेड चंद्रकांत यादव, विजय साळोखे, संजय पडवळ, जगन्नाथ सूर्यवंशी यांच्यासह कार्यकर्त्यांनी संस्थेविरोधात आंदोलन छेडलं. त्यांनी आरोप केला की नोकर भरती प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. गेल्या 5 वर्षापासून सर्वसाधारण सभा घेतली नाही, सभासदांना आर्थिक अहवाल दिला नाही, प्राचार्यांना मुदतवाढ देताना शहरी भागाप्रमाणेच पगार देण्यात आला. अशा अनेक गैरप्रकारांनी संस्थेचा लौकिक धुळीस मिळतो आहे. यावेळी कॉम्रेड चंद्रकांत यादव यांनी स्पष्ट आरोप केला की चेअरमॅन के. जी. पाटील यांच्या कारभारात मोठ्या प्रमाणात कमिशनखोरी आणि पैशांची उधळपट्टी सुरू आहे. या निदर्शनात संजय पडवळ, प्रकाश आमटे, जयंत मिठारी, कॉम्रेड अनिल चव्हाण यांच्यासह कार्यकर्त्यांनी सहभाग घेत तीव्र घोषणाबाजी केली.